Hey guys, welcome back to my YouTube channel. तर सध्या आपल्या गुढीपाडव्याच्या ऑर्डर्सची तयारी सुरू आहे आणि संक्रांतीला जसा तुम्ही खूप सारा प्रतिसाद दिला, तसाच गुढीपाडव्यालाही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. आणि आपली ऑफर ही गुढीपाडव्यापर्यंत आहे, म्हणजे तुम्ही गुढीपाडव्यापर्यंत ऑफरमध्ये ऑर्डर बुक करू शकता, पण ती तुम्हाला आता एप्रिलमध्ये भेटेल, कारण की गुढीपाडवा आता 8 ते 10 दिवसावरतीच आलेला आहे. आणि काही जवळच्या असतील मुंबई, पुणे वगैरे, तर त्यांना 2-3 दिवसामध्ये रिसीव्ह होईल. बट जे बीड, जामखेड, रत्नागिरी, रायगड, बुलढाणा या परभणी, सध्या याच ऑर्डर आहेत तिकडच्या, तर त्या आता मी डिस्पॅच करतेय, तर त्यांना बरोबर गुढीपाडव्यापर्यंत भेटून जातील. सो तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर आपली ऑफर गुढीपाडव्याच्या पर्यंत आहे, 30 मार्च पर्यंत. सो एप्रिल मधल्या काही ऑर्डर्स असतील तर तुम्ही बुक करू शकता आणि आपल्या ऑफरचा लाभ घेऊ शकता. सध्या ट्रेंडिंगला पारिजातक सेट, मोरपंख सेट ह्याच सगळ्या आपले सेट जास्त जात आहेत आणि काही ब्रायडल नथच्या ऑर्डर्स पण आलेल्या आहेत, कारण की लग्न सराई सुरू आहे, त्याच्यामुळे नथींची पण ऑर्डर सुरू आहेत. तर ह्या मी आज प्रिपेअर केलेल्या आहेत आणि मला त्या डिस्पॅच करायचे, तर तुम्ही बघू शकता हे समोरचे सगळे पारिजातकाचे सेट आहेत आणि प्लस इकडे मयूर सेट वगैरे आहेत. तर प्रत्येकाच्या वेगवेगळ्या चॉईस आहेत. कुणाला झुमका इयरिंग्स हवे आहेत, तर कुणाला नाकातली जी घालायची जी नथ असते तर ती हवी आहे. तर असं प्रत्येकाच्या चॉईसेस वेगळ्या आहेत, तशा आपल्या ऑर्डर्स आहेत. तर तुम्हाला ऑर्डर बुक करायची असेल तर पटकन जाऊन बुक करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले क्लासेसचं ऑनलाईन किंवा ऑफलाईनच्या बॅचेसचं पण तुम्ही बुकिंग करून ठेवू शकता, कन्फर्म करून ठेवू शकता, कारण की न्यू इयर, आपलं मराठी न्यू इयर येणार आहे, तर त्याच्यात काही चार्जेस वाढतील, तर त्याच्या आधीच तुम्ही बुकिंग वगैरे करू शकता. मग ते एप्रिलमध्ये आपल्या बॅचेस होतील. सो चलो bye, stay tune. So guys, आपले पॅक झालेले आहेत पार्सल, आता मला ते डिलिव्हरी करायला जायचंय. सो मी ह्या सगळ्या गोष्टी मीच हँडल करते आणि तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर आपला नंबर आहे ना 7972578063 असा आपला नंबर आहे. तर या नंबरवरती कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा, काही करू शकता आणि तुमची ऑर्डर बुक करू शकता. आणि ट्रस्टेड पेज आहे, जे तुम्हाला पाहिजे तसं कस्टमाइज करून भेटेल. सो तुम्ही एवढा छान प्रतिसाद दिला त्याच्यामुळे खरंच thank you so much परत एकदा. चलो बाय बाय, स्टे ट्यून.